बहिणीचे तीन असे भाऊ, तीन असे भाऊ.
लाडक्या बहिणीचे तीन असे भाऊ, तीन असे भाऊ.
गरिबांचे वाली गे किती कन वाळू, किती कन वाळू.
गरिबांचे वाली गे किती कन वाळू, किती कन वाळू.
एकनाथ बसले मुख्यमंत्री पदी, मुख्यमंत्री पदी.
एकनाथ बसले मुख्यमंत्री पदी, मुख्यमंत्री पदी.
उच्च विचार गे राणी साधी, राणी साधी.
उच्च विचार गे राणी साधी, राणी साधी.
गरीब बहिणीची झाली आठवण, झाली आठवण.
गरीब बहिणीची झाली आठवण, झाली आठवण.
1500 रुपयांची केली पाठवण, केली पाठवण.
1500 रुपयांची केली पाठवण.
लाडक्या बहिणीचे तीन असे भाऊ, तीन असे भाऊ.
लाडक्या बहिणीचे तीन असे भाऊ, तीन असे भाऊ.
गरिबांचे वाली गे किती कन वाळू, किती कन वाळू.
गरिबांचे वाली गे किती कन वाळू, किती कन वाळू.
दुसरा बंधू देवा भाऊ, देवा भाऊ.
दुसरा बंधू देवा भाऊ, देवा भाऊ.
किती गे हुशार किती कष्टाळू, किती कष्टाळू.
किती गे हुशार किती कष्टाळू, किती कष्टाळू.
मोठ्या मनाने बसले उपपदी, बसले उपपदी.
मोठ्या मनाने बसले उपपदी, बसले उपपदी.
स्वच्छ चारित्र गे राणी साधी, राणी साधी.
स्वच्छ चारित्र्य गे राणी साधी, राणी साधी.
लाडक्या बहिणीचे तीन असे भाऊ, तीन असे भाऊ.
लाडक्या बहिणीचे तीन असे भाऊ, तीन असे भाऊ.
गरिबांचे वाली गे किती कन वाळू, किती कन वाळू.
गरिबांचे वाली गे किती कन वाळू, किती कन वाळू.
तिसरा बंधू अजित दादा, अजित दादा.
तिसरा बंधू अजित दादा, अजित दादा.
बोलणं स्पष्ट गे कामाचा वादा, कामाचा वादा.
बोलणं स्पष्ट गे कामाचा वादा, कामाचा
दादाने बहिणीला दिले आश्वासन, दिले आश्वासन.
दादाने बहिणीला दिले आश्वासन, दिले आश्वासन.
90,000चे दिले वचन, दिले वचन.
90,000चे दिले वचन, दिले वचन.
लाडक्या बहिणीचे तीन असे भाऊ, तीन असे भाऊ.
लाडक्या बहिणीचे तीन असे भाऊ, तीन असे भाऊ.
गरिबांचे वाली गे किती कन वाळू, किती कन वाळू.
गरिबांचे वाली गे किती कन वाळू, किती कन वाळू.